आज या ठिकाणी आपल्या समाजाची, चेलीपुरा व्यापाऱ्यांची एक कॉर्नर बैठक आपण आयोजित केली होती. महायुतीचे उमेदवार माननीय संदीपान पाटील भुमरे यांच्या प्रचारार्थ आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान श्री मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व आपल्याला परत फिर एक बार मोदी सरकार या संकल्पनेतून आपण या प्रचारार्थ कॉर्नर बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि यानिमित्त भुमरे साहेब स्वतः या बैठकीत येणार होते, परंतु अचानक बावनकुळे साहेबांचा त्यांना फोन आला आणि बावनकुळे साहेब एअरपोर्टला आले, त्यामुळे साहेबांना त्यांना रिसीव्ह करण्यासाठी तिकडे जावं लागलं. त्यामुळं त्यांनी त्यांची पुतणे पाचोडीतील सरपंच शिवराज भैया पाटील भुमरे यांना पाठवलंय. आपण त्यांचं या ठिकाणी आपल्या समाजाचे, महाराष्ट्र राज्याचे प्रांतिक प्रदेश तेली महासंघाचे आघाडीचे प्रमुख, चेलीपुरा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, तसेच महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे निमंत्रक सदस्य, राज्य कार्यकारी सदस्य यांच्या ठिकाणी आपण ही बैठक लावली. त्यांना विनंती करतो की त्यांनी शिवराज भैया यांचा सत्कार करावा.
महाराज.
ठीक.
तर मी आजच जाहीर करतो की ते खासदार झालेले असं या ठिकाणी मी सांगतो. असे ते आपले संभाजीनगरची मुलूक मैदानी तोफ आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब, महायुतीचे लोकसभेचे उमेदवार, या ठिकाणी आज धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत. तर त्यांचा निमित्तानं आपण ही कॉर्नर मीटिंग, एक अर्जंट भगवानरावचा फोन आला आणि एक अर्जंट याच्यामध्ये आपण ही मीटिंग बोलवली. परंतु भुमरे साहेब या ठिकाणी 8 वाजता राईट येणार होते, निघाले होते, परंतु आपले काही कार्यकर्ते रस्त्यात होते, कुठे काही लग्नाला इकडे तिकडे गेले, त्यामुळे तिथं आपले कार्यकर्त्यांमुळं या ठिकाणी जी शोभा नाहीये, तर त्या निमित्तानं आपण थोडं लेट केलं. त्याच्यानंतर आपले प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब एअरपोर्टला आले आणि आज ते आपलं बुलंद तेली समाजाचं सगळ्यांचं नेतृत्व आहे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तर त्यांचं त्या ठिकाणी त्यांनी बोलवलं म्हणून साहेबांना तिकडे जावं लागलं. तर साहेब यानंतरही आपल्या घरी भेट ते देणारच आहे, तरी पण या ठिकाणी आमच्या या विनंतीला या ठिकाणी मान तुम्ही दिला त्याबद्दल मी सर्व, कारण या ठिकाणी सर्व क्षेत्रातील आमचे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे तेली महासभेचे अध्यक्ष म्हणजे छत्रपती संभाजीनगर तेली समाज रमेशरावजी उचित, आमचे रिटायर्ड मिलिटरी मॅन, त्यांच्यावर ज्या खांद्याला खांदा काम लावून करतात असे आमचे धडाडीचे सन्माननीय कपिलजी राऊत साहेब हे सुद्धा आले. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय भुमरे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
अशोकराव पुढं.
यानंतर आमच्या प्रदेश तेली महासंघाचे धडाडीचे बुलंद आवाज आमचे युवक नेते सन्माननीय प्रदेश तेली महासंघाचे महासचिव युवा साईजी शेलार यांना विनंती करतो की त्यांनी महिला अध्यक्ष सन्माननीय अलकाताई शिंदे तसेच त्यांच्याबरोबर आमच्या या म्हणजे आपल्या पडेगाव येथील आमच्या तेली समाज भगिनी रणरागिणी अशा ज्यांना म्हणून ओळखलं जातं असं कविताताई सुरडकर या दोघींना आणि तसेच आमच्या संघटक आमच्या मंडळी सौरंजना वेळंजकर प्रदेश तेली महासंघाच्या सचिव यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा.
या या ना, या ना, शाल घ्या.
शाल घ्या, शाल देते.
तसेच या ठिकाणी आमच्या या ठिकाणच्या प्रमुख यांना विनंती करतो, पंकजजी वैष्णव ते सुद्धा त्यांनी यावं आणि या ठिकाणी पंकजजी वैष्णव. त्याच्यानंतर चेलीपुरा व्यापारी संघटनेचे आमचे सन्माननीय सावजी साहेब आणि कोणी आपले दुसरे आले असेल तर त्यांनाही विनंती करतो त्यांनी या ठिकाणी शाल आहे का? आणि आमच्या आपल्या तेली समाजातील आपला मान आपला सन्मान आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक कीर्तन प्रवचन केलेले आहेत. असे आपले मानव भाऊ आपले गुरुवर्य समान असे आमचे बाबूराव हरिभक्तपरायण बाबूराव महाराजजी सोनवणे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं कीर्तन वगैरे या ठिकाणी चालत असतं आणि ते समाज प्रबोधनकार कीर्तनकार म्हणून आज पुऱ्या महाराष्ट्राला परिचय येते असे आमचे बाबूराव महाराजजी सोनवणे. तसेच आमचे दुसरे बुलंद आध्यात्मिक क्षेत्रातील हरिभक्त परायण आपल्या समाजातील प्रदीप महाराज सायंकर युवा म्हणून जरी असले तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची कीर्तन आणि प्रवचन या ठिकाणी चालतात. तसेच या ठिकाणी माझे मार्गदर्शक माझे गुरुवर्य ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो असे आमचे सन्मान्य हरिभक्त परायण बाबा महाराज खाडे जे आज या ठिकाणी आपल्या या विनंतीला मान देऊन आलेले आहेत. मी तिन्ही महाराज मंडळींना
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक धूमधडाक्यात सुरू झालेली आहे. महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे तर यांची प्रचाराची घोडदौड कशी सुरुवात झाली आणि गती काय आहे सध्या?
छत्रपती संभाजीनगर महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांची प्रचार यंत्रणा आता जोरदार कामाला लागलेली आहे. आपण बघू शकता की ग्रामीण भागात त्यांनी आत्ताच त्यांचे प्रचार दौरे आटोपलेले आणि आता शहरात त्यांचे प्रचार दौरे चालू होणार आहेत. ग्रामीण भागात त्यांच्या आपण प्रचार दौरे कव्हरेज घेतलंच असेल, त्याचं प्रचंड असा एक झंझावाती प्रतिसाद त्यांना प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात मिळतोय. कालच आपण जर कालचा त्यांचा दौरा बघितला असेल तर अतिशय प्रचंड अशी जाहीर सभेसारखी त्यांच्या कॉर्नर मिटिंग्सला गर्दी होती आणि त्याच पद्धतीचा प्रतिसाद आता जेव्हा ते शहरात त्यांच्या प्रचाराला सुरुवात करतील त्याच पद्धतीचा प्रतिसाद त्यांना शहरातून देखील मिळणार आहे.
साहेब किती मतांनी निवडून येतील असं वाटतं?
<laughs> आता आकडा तर तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण एवढं सांगू शकतो की ती लाखात असणार आहे ती जी लीड आहे.
1.5 लाखाच्या वर.
हा, नक्कीच.
ठीक आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री आणि आता या लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, अतिशय उत्तम नेतृत्व त्यांचं आहे, चांगलं काम आहे आणि चांगल्या कामासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
कारण विश्वगुरू जर आपल्याला भारत देशाला जर बनवायचं असेल आणि चांगले कामं या ठिकाणी जर करून घ्यायचे जर असेल तर मोदी साहेबांना जे अपेक्षित आहे, त्यांनी ज्या व्यक्तीला निवडलेलं आहे त्या व्यक्तीला या ठिकाणी आपण मतदान करणं गरजेचं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे संदीपानजी भुमरे साहेब, अधिकृत उमेदवार आहे महायुतीचे.
हं. हं. हं.
आपण धनुष्यबाणाला या ठिकाणी शिक्का मारून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावा असे या ठिकाणी विनंती करतोय.
हं.
रामकृष्ण हरी.
या ठिकाणी सर्वांना जय श्रीराम, जय महाराष्ट्र. आज प्रदेश तेली महासंघ छत्रपती संभाजीनगर चेलीपुरा या ठिकाणी सन्माननीय आपल्या संभाजीनगरची आणबान शान पालकमंत्री आणि महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी या प्रदेश कार्यालयावर एक कॉर्नर मीटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि या मीटिंगमध्ये असं ठरलं की सन्माननीय भुमरे साहेब यांना या ठिकाणी प्रचंड असं मताधिक्य देऊन त्यांना या ठिकाणी निवडून आणण्याचं ठरलेलं आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की देशाची आनबान शान जे जग त्यांच्यावर गर्व करतं असं आपल्या देशाचे आदरणीय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना या ठिकाणी 400च्या वर उमेदवार त्यांचे या ठिकाणी निवडून यावं आणि ते परत या ठिकाणी पंतप्रधान पदावर बसावे आणि आपल्या भारताचा जो पूर्वीचा जे आपल्या भारतामधून जसा सोन्याचा धूर निघत होता तसा धूर परत या ठिकाणी निघावा आणि हा भारत देश, आपला भारत राष्ट्र एक बलशाही व्हावं आणि त्या रूपानं मोदीच्या रूपानं आज या ठिकाणी ते आपल्याला आज करणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या ज्या काही निवडणुका आज चालू आहे तर त्या ठिकाणी आपले जे या निशाणे आहेत, जे भारतीय जनता पक्षाचं कमळ आणि सन्माननीय जे युतीचं जे धनुष्यबाण आणि तसंच आपले जे दुसरं एक आहेत का ते घड्याळ, आणि अनेक इतर शिट्टी आणि अनेक दुसरे काही आपल्या महायुतीचे जे जे उमेदवार या ठिकाणी महायुतीतर्फे उभे राहिले त्यांना प्रचंड मतानं या ठिकाणी जनतेनं निवडून द्यावं आणि राष्ट्र भक्कम करण्यासाठी आपलं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी त्यांना हातभार लावा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.